नमस्कार, आज आम्ही परभणी जिल्हामध्ये आहोत आणि परभणी जिल्हा या ठिकाणी 2026ची निवडणूक जिल्ह्याची सध्या खूप जोरात रंगत आहे आणि या ठिकाणी वार्ड क्रमांक 10 भारतनगर या ठिकाणी भाजपचे डॉक्टर सुरवसे यांच्या प्रचारार्थ परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर. परभणीमध्ये वार्ड क्रमांक 10 भारतनगर येथे भाजपचे उमेदवार सौ निर्मला बालासाहेब वाघमारे, सौ विजया अभिजित मुंडे क मधून, श्री सागर सुरेश शिंदे, डॉक्टर सुरवसे ड मधून यांच्या प्रचारासाठी परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर मैदानात उतरले. भारतनगरमध्ये भरपूर संख्येत महिला व पुरुष उपस्थित होते. सभेआधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तेथील महिलांनी पालकमंत्रीचे आरती व पुष्पहाराने स्वागत केले. पाहूया आपण ही रिपोर्ट. काय सांगितले पालकमंत्री यांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो!
हम तुम्हारे साथ हैं. मेघना दीदी, तुम आगे बढ़ो. यानंतर तरी त्यांचा आपण छोटासा आपण यानंतर तसेच बाळासाहेबजी जाधव यांचं स्वागत. यानंतर आपले लाडके भारतीय जनता पार्टीचे लाडके कार्यकर्ते व सर्वांच्या गोष्टीमध्ये दवाखान्यामध्ये खूप धडपडून काम करणारे बाळासाहेब रावजी जाधव यांना मी अशी विनंती होती, त्यांनी आपल्या प्रचारार्थी व नगरातील ज्या अडचणी असतील त्या सांभाळून दिदीचं ओवाळून स्वागत होणार आहे. तरीही सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये आवाज असा पूर्ण भारतनगरमध्ये काय परभणी जिल्ह्यात पोहोचला पाहिजे असा आपल्या इथं कार्यक्रम होणार आहे, होत आहे. तरी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवावं.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्प या ठिकाणी होणारे मला जे आपण जे प्रतिसाद दिला दीदी, एक सांगायचं म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हाला माहित आहे, येणाऱ्या 15 तारखेला मी तुम्हाला ओळखतो, सगळ्या गोरगरीब ताई आहे सगळे माणसं, आणि यांचे 500 कोटी रुपये वापस गेले दिदी त्या जाग्यामुळं. प्रत्येकाला घरकुल येणार होतं, पण लक्षात ठेवा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजना चालू केली का नाही? आणि परभणी जिल्ह्याचं मंत्री काय केलं दीदीला माहिती आहे तुम्हाला? या कुणाच्या मेलं तर माती नाही आले का? चार चार लेडीज ओळखतात का? राहुल पाटील ओळखतात? म्हणून भूल थापाला बळी पडू नका. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री कणखर नेतृत्व आहे. 20 वर्ष नाही, 40 वर्ष यांनी भगवेवर खाल्लं. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री पालक तत्व दिदीला दिलं. तुमचे रोड असतील, पीटीआरची नकल असल, घरकुल असल, शौचालय असल, रस्ते सिमेंट रस्ते करणं, परभणी जिल्ह्याचा पालक तत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी दिदीला दिलेलं आहे. म्हणून या उबाठा गटाचे खासदार आमदार काँग्रेसवाल्याच्या नादी लागू नका. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांचं सगळं लक्ष जिल्ह्यावर आहे आणि परभणी जिल्ह्यात आज दिदी एक महिना झालं 18-18 घंटे रोज काम करायचे. रोज बघायला प्रत्येक झोपडपट्टीत आहे, प्रत्येक गल्लीत आहे, प्रत्येक बोळीत आहे. हा दवाखान्याचा सत्यानाश कसा झालता, आज कसा दवाखाना नंबर 1 आहे का नाही? महाराष्ट्रात नंबर 1 दवाखाना सिव्हिल हॉस्पिटल मध्ये आले. आज डिलिव्हरीचा पेशंट असला तर तुम्ही बघता बाहेर काय चालू आहे. आज सिव्हिल हॉस्पिटल बघितलं तुम्ही शमशान भूमीपाशी.
कमळ म्हणजे आपले शांतीचे दूत तथागत गौतम बुद्ध ज्या कमळावर विराजमान झाले ते कमळ. बघा, आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही सुख, समृद्धी, समाधान, आनंद असावा ही प्रत्येक व्यक्तीची अपेक्षा असते आणि त्यासाठीच आपण काबाड कष्ट करत असतो. इथं आमच्या भाऊनी सांगितलं की दीदी हे सगळे दिवसभर काम करतात, संध्याकाळी इथं दीदी येणार म्हणून ऐकायला आले. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण आलात, मला आनंद झाला. रोज येता जाता तुम्ही मला इथून बघत असणार की दीदी आली, दीदी गेली, है की नाही?
पण आज ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे मी इथं आपल्याला मतदान मागायला आली आहे की पहिल्यांदा ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सगळ्या शहराच्या गल्ली बोळांमध्ये फिरत आहे. मी बघत आहे कशा पद्धतीने आपलं हे शहर महानगरपालिका 2012ला झालं. इथून तुम्ही तीनदा खासदार म्हणून कोणाला निवडून दिलं, तीनदा आमदार म्हणून कोणाला निवडून दिलं, दोनदा तीनदा नगरसेवक म्हणून कोणाला निवडून दिलं, पण त्यांनी तुमच्याकडे बघण्याचं काम केलं नाही. तुम्ही कसे राहता, तुम्हाला काय अडचणी आहेत, तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी काय चांगलंय हे यांनी बघितलं नाही. फक्त मतदानाच्या टाइमला आले. कधी तुम्ही जयंतीला बोलवलं असेल तर आले असतील, बोलवलंच नाही, कोणालाच बोलत नाही. बघा, म्हणजे मग मतदान मागायला तेवढी येते. तुमचा आमचा संबंध संपला. काहीतरी हातावर चिरीमिरी द्यायची, काहीतरी खोट्या भुलथापा द्यायच्या, पार्ट्या फाट्या द्यायच्या. आमच्या बऱ्याच माय माऊल्या डॉक्टर साहेब म्हणतात, दीदी त्या इलेक्शनच्या पायी आमच्या पोराला नाही ते वळण लागायला. पण तरुण पोरं पण काय, पण भारत नगर मधले तरुण मला माहितीये चांगले होत करू कोणत्या पार्ट्या बिर्ट्यावर ते भुलणारे नाही. आणि बाळासाहेब तुम्ही सांगितलं, बाळासाहेब तुम्ही सांगितलं साड्या वाटायले, काय वाटायले, वर्गणी सुद्धा घेत नाही. एवढे स्वाभिमानी आमचे भारतनगर मधले आमचे बंधू भगिनी, मला अभिमान आहे तुमचा. हो हो भाऊ हो, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, मला बोलू द्या. बघा, महानगरपालिकेची निवडणूक कशासाठी असते? तर आपल्याला दररोज पाणी मिळायला पाहिजे, आपल्याला चांगले रस्ते मिळाले पाहिजे, नाल्या बंदिस्त झाल्या पाहिजे, जेणेकरून मच्छर होणार नाहीत. मच्छर झाले की डेंग्यू होतंय, मलेरिया होतंय आणि घराला दवाखान्याचा खर्च होतो. चिखलाचे रस्ते, शाळेमध्ये लेकरू चांगला युनिफॉर्म, स्वच्छ युनिफॉर्म घालून जायला निघाला तर शाळेत जाईपर्यंत युनिफॉर्म खराब. आमच्या वडीलधाऱ्या मंडळीला तर चालता पण येत नसणार. त्याचबरोबर इथं कॅनॉलच्या बाजूनी राहणाऱ्यांच्या जागा त्यांच्या नावच्या नाहीत. पण आपल्यापैकी कोणी मुख्यमंत्री महोदयाच्या सभेला आलं होतं का भाऊ? आणि महिला आल्या होत्या का? काय सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी? मी सांगितलं की नाही, आमच्या कॅनॉलनी सगळ्या परभणी शहराला वेढा घातलाय आणि कॅनॉलच्या बाजूला अनेक वर्षापासून सुंदरस स्वतःच्या मेहनतीने घर बांधून लोक तिथं आपला संसार करतात आणि त्यांना नोटिसा आल्या.
पण मुख्यमंत्री महोदयांनी काय सांगितलं? तुम्ही चिंता करू नका, तुमचं सुंदरसं घर कोणीही पाडणार नाही, तुम्हाला यापुढे कोणतीही नोटीस येणार नाही, तुम्ही काहीही काळजी करू नका, अशा सूचना तुम्हाला दिल्या. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं आणि तशाच सूचना विभागाला सुद्धा दिलेल्या आहेत. म्हणून तुम्ही काळजी करू नका. आपल्या कॅनलच्या बाजूनी जेवढ्यांचे घर आहेत तेवढे, कोणाचे सरकारी जमिनीवरती घरं असतील त्यांचे सुद्धा त्या जागा तुमच्या नावच्या करून द्यायचं काम या मेघना दिदीचं आहे. ज्यांना घरकुल नाही, प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल किती झाले आपल्या कॉलनीत देणार आणि सुंदरशी घरकुलाची कॉलनी बनवण्याचा शब्द मी तुम्हाला देतो. तर मोदीजी 2.5-2.5 लाख रुपये तुम्हाला देत आहे. डॉक्टर साहेब, आपण ठरवलंय या शहराच्या चार कोपऱ्यामध्ये चार कॉलन्या बनवायच्या, जिथे म्हाडाकडून 2.5 लाख रुपये, मोदीजीकडून 2.5 लाख रुपये आणि तुमची काही बचत असेल त्याच्यातून, आणि सुंदरसं घर, छानसे रस्ते, बंदिस्त नाल्या, दररोज पाणी, अशा दिवाबत्तीची योजना. परत तुम्हाला लाईट बिल भरायला लागणार नाही, कारण की मोदीजींनी सूर्यघर योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरकुलाला एक एक सोलार पॅनल द्यायचं ठरवलंय, जेणेकरून 25 वर्ष तुम्हाला लाईट बिल भरायची गरज नाही. ह्या भागामध्ये आपल्या ह्या लहान मुलांसाठी अंगणवाड्या पाहिजेत, स्मार्ट अंगणवाड्या पाहिजेत, कारण की अभिजित, इथे प्रायव्हेट अंगणवाड्या असतील तर 40-50 हजार रुपये वर्षाची फीस असणार. आणि मला माहिती आहे, रोज मजुरी करून, काटकसरी करून आपला संसार उभा करणाऱ्या आमच्या आई वडिलांची इच्छा असते की माझ्या मुलाबाळाला छान शाळेमध्ये टाकायचं, चांगल्या ज्युनियर केजी, सिनियर केजी मध्ये आमचे लेकरं गेले पाहिजे. पण 40-50 हजार रुपये वर्षाची फीस कुठून भरू शकणार? म्हणून महिला बाल कल्याण खातं या मेघना दिदीकडे आहे. ह्या जिल्ह्यामध्ये 265 आपण स्मार्ट अंगणवाड्या बनवल्या. येणाऱ्या दिवसामध्ये या प्रभाग 10 मध्ये, या भारत नगरमध्ये सुद्धा स्मार्ट अंगणवाडी आपण इथे उभी करू बाळासाहेब, जेणेकरून सुंदर शिक्षण आमच्या ह्या लेकराला तिथं घेता आलं पाहिजे. शहरी दवाखाना इकडे आपल्याला बनवायचा आहे, कारण इथून रिक्षानी सरकारी दवाखान्याला जायला 50-100 रुपये लागत असतील, इथल्या इथं तुमचा इलाज झाला पाहिजे, म्हणून आपल्याला शहरी दवाखाना या साईडला बनवायचा आहे. ओपन गार्डन बनवायची, मुलांसाठी व्यायामशाळा बनवायची, अभ्यासिका बनवायची, जेणेकरून बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगून गेले, शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे आणि ज्यांनी शिक्षण घेतलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपली सगळ्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. आपल्या डॉक्टर सुरोसे साहेबांसारखे मोठे मोठे ते डॉक्टर झाले पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे. याच्यासाठी चांगल्या अभ्यासिका आपल्याला बनवायच्या. खाली लायब्ररीवरती अभ्यासिका.